वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली.
चलो रावणकोळा, चलो रावणकोळा, चलो रावणकोळा. उत्सव मराठी मातीचा, उत्सव निधड्या छातीचा, महोत्सव मानव जातीचा.
छत्रपतीच्या शूर मर्दानो,
छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती रावणकोळा आयोजित भव्य व्याख्यान सोहळा. हो हो, भव्य व्याख्यान सोहळा.
छत्रपतीच्या शूर मर्दानो, होऊ नका बेईमान, होऊ नका बेईमान, तुम्हाला शिवरायाची आन, शिवरायाची आन.
जिजाऊंचा जागर, शिवरायांचा गजर.
जय भवानी, जय शिवाजी.
शिव व्याख्याते तसेच युवा व्याख्याते ज्ञानेश्वर महाराज सोळंके. हो हो, आपण बरोबर ऐकलात. शिव व्याख्याते तसेच युवा व्याख्याते ज्ञानेश्वर महाराज सोळंके.
रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार.
त्याचप्रमाणे शिव व्याख्याते शिवश्री माननीय नामदेव डोकळे पाटील यांचे जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. हो हो, यांचे जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे.
केलेल्या त्या उपकाराची ठेवा जराशी जाण, ठेवा जराशी जाण, तुम्हाला शिवरायाची आन, शिवरायाची आन.
मराठी मातीच्या निधड्या छातीच्या व अखिल मानवजातीच्या या भव्य दिव्य व्याख्यान सोहळ्यासाठी, हो हो, भव्य दिव्य व्याख्यान सोहळ्यासाठी
सैनिकांचे शूरवीरांचे व्यर्थ नाही बलिदान, व्यर्थ नाही बलिदान, तुम्हाला शिवरायाची आन, शिवरायाची आन.
छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती रावणकोळा यांच्या वतीने आपणास हेच शिव निमंत्रण. हो हो, आपणास हेच शिव निमंत्रण.
विसरू नका रे एकच आता ठेवा तुम्ही ध्यानी. बुडता बुडता हिंदू धर्म वाचविला त्यांनी.
कार्यक्रम बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री ठीक आठ वाजता. कार्यक्रमाचे स्थळ हनुमान मंदिर रावणकोळा.
झाले किती कुर्बान तुम्हाला शिवरायाची आन, शिवरायाची आन.
कार्यक्रमाची तारीख, वेळ आणि ठिकाण पुन्हा एकदा लक्षात ठेवा. कार्यक्रम बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री ठीक आठ वाजता. कार्यक्रमाचे ठिकाण पुन्हा एकदा लक्षात ठेवा, हनुमान मंदिर रावणकोळा.
यारे भगव्या झेंड्या खाली हातात घ्या हात.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
हिंदुत्वाच्या रक्षणासाठी गेला जरी हा प्राण, गेला जरी हा प्राण, तुम्हाला शिवरायाची आन, शिवरायाची आन.
कार्यक्रमाचे आयोजक राजे शिवछत्रपती मंडळ रावणकोळा.
छत्रपतीच्या शूर मर्दानो होऊ नका बेईमान, होऊ नका बेईमान, तुम्हाला शिवरायाची आन, शिवरायाची आन.
आम्ही सर्वजण येतोय, तुम्ही पण नक्कीच या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.